नमस्कार, Suhani's kitchen आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जेवणाची चव वाढवणारी आगळी वेगळी चटकदार मिरची. ही मिरची कोकणामध्ये कोणत्याही समारंभासाठी आवर्जून बनवली जाते आणि पानामध्ये वाढली जाते. अगदी पाहता क्षणी ही मिरची तोंडाला पाणी सुटते. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे कमी तिखटवाली मिरची इथे मी घेतलेली आहे. याचे आता देठ काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने सर्व मिरचींचे देठ काढून घेणार आहे आणि मिरची आपल्याला कापून घ्यायची आहे. इथे मी मिरची कापून घेते आणि एका मिरचीचे तीन तुकडे करून घेणार आहे. अशा पद्धतीने थोडे लांब लांब तुकडे करून घ्यायचे. इथे मी सर्व मिरची कापून घेतलेली आहे. आता एक सिक्रेट मसाला तयार करायचा आहे आपल्याला. तर कढईमध्ये दोन चम्मच जिरे आणि दोन चम्मच मोहरी घालून घेते. मोहरी छान अशी आपल्याला गरम करून घ्यायची आहे. मोहरी आणि जिरे खमंग सुगंध येईपर्यंत आपल्याला ही जिरे आणि मोहरी भाजून घ्यायची आहे. भाजून झाल्यानंतर ही एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे आणि थोडीशी थंड झाली की खलबत्त्यामध्येच वाटून घेणार आहे. खलबत्त्यामध्ये वाटल्याने त्याचा फ्लेवर खूप छान येतो. जास्त पावडर आपल्याला करायची नाही आहे, थोडंसं जाडसरच आपल्याला ही मोहरी आणि जिऱ्याची पावडर ठेवायची आहे. त्याच कढईमध्ये एक चम्मच तेल घालून घेते. तेल छान गरम झालं की लगेचच आपल्याला मिरची घालून घ्यायची आहे. मिरची तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे. चार ते पाच मिनिटं मिरची व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायची. मिरची तेलामध्ये भाजून झाल्यानंतर यामध्ये पाव चम्मच हळद आणि जो आपण मसाला तयार केलेला आहे तो इथे मी घालून घेते दीड चम्मच. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आता हे सर्व मसाले एकजीव करून घ्यायचे आहेत. छान असं एकजीव करून घ्यायचं. आता यावरती झाकण ठेवायचं आहे दोन ते तीन मिनिटांसाठी. एक छान अशी वाफ काढून घ्यायची. वाफ काढून झाल्यानंतर व्यवस्थित परतला मिरची एकजीव करून घ्यायची आहे.
इथे ओले खोबरे इथे मी घालून घेते. अगदी पाव वाटी इथे मी ओले खोबरे घातलेले आहे आणि ते घालून झाल्यानंतर व्यवस्थित परतला आपल्याला मिरची एकजीव करून घ्यायची आणि ही इथे आपली चटकदार मिरची तयार झालेली आहे. लहान मुलेसुद्धा ही मिरची आवडीने खातील. जेवणाची चव वाढवणारी ही मिरची नक्की एकदा करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. Suhani's kitchen ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.